नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, अगदी सप्टेंबर महिना आता संपत आला, मात्र कांद्याला बाजारभाव वाढायचं नाव घेत नाही. एकीकडे निसर्ग कोपलाय तर दुसरीकडे सरकारही. शेतकऱ्याचं उभं पीक पाण्यामध्ये वाहून गेलंय आणि यामुळे शेतकरी हा प्रचंड हताश झालाय. मागच्या वेळी याच वर्षी याच महिन्यामध्ये कांद्याला जवळपास पाच हजार रुपये प्रति क्विंटल एवढा भाव होता, परंतु यंदा दोन हजार रुपये सुद्धा मिळणं अवघड आहे. कारण राज्यात मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला गेला होता, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्याचं गणित बिघडलं आणि दर कोसळले. शेतकऱ्याला आता एकच आस लागली आहे, ती म्हणजे दसरा आणि दिवाळीची. गेल्या कित्येक वर्षांचा इतिहास आहे की या दरम्यान कांदा बाजारभाव हे त्या ठिकाणी उच्चांकी दर गाठतात. अशीच काहीची परिस्थिती आता निर्माण होताना दिसत आहे आणि याच संदर्भात कांदा बाजारभाव वाढीचे नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे जे काय बाजारभाव असतात ते कांद्याचे बाजारभाव डिमांड आणि सप्लाय, मागणी आणि पुरवठा या गणितावरती त्या ठिकाणी बऱ्याचशा वेळी अवलंबून असतात. सोबतच सण आणि उत्सवाच्या काळामध्ये त्या ठिकाणी खरेदीचा ट्रेंड हा ग्राहकाचा त्या ठिकाणी झालेला असतो आणि म्हणून ग्राहक बऱ्यापैकी खरेदी सणासुदीच्या काळामध्ये त्या ठिकाणी करत असतात. याशिवाय हवामानाचा प्रभाव देखील सप्टेंबर आणि ऑक्टोबर यासोबत त्या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी जाणवत असतो. यामध्ये परतीचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, यामुळं बऱ्याचशा पिकांचं त्या ठिकाणी नुकसान होत असतं. याशिवाय आवक आणि लागवड क्षेत्र देखील कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये असल्यानं त्या ठिकाणी कांदा बाजारभाव वरती त्या ठिकाणी हा परिणाम त्या ठिकाणी होत असतो. बघा आता सध्या चालू आहे नवरात्र, मग नवरात्रामध्ये त्या ठिकाणी मागणी कांद्याची त्या ठिकाणी वाढत असते. ती कशी, तर बरीचशी शक्तिपीठं आहेत किंवा यात्रास्थळं आहेत, इथं ब बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भक्तगण जात असतात. पीठ किंवा यात्रा तीर्थ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे काय भंडारे त्या ठिकाणी होत असतात, अन्नदान होत असतं, तर या पार्श्वभूमीवरती कांद्याची डिमांड ही त्या ठिकाणी वाढून जात असते. बघा आता सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी कांद्याचा पुरवठा आणि कांद्याची आवक ही दरवर्षी त्या ठिकाणी कमीच होत असते. मागील कांदा बाजारभाव वाढीचा इतिहास जर का आपण पाहिला तर त्या ठिकाणी दरवर्षी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे वाढलेलेच आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. आपण जर का पाहिलं तर नवरात्र असेल, दसरा, दिवाळी असेल, अशा सणासुदीच्या काळामध्ये ग्राहकांची जी काही खरेदी क्षमता आहे ती त्या ठिकाणी वाढलेली असते आणि याचाच फायदा घेऊन बऱ्याचशा वेळा व्यापारी आणि जे काही दलाल असतात हे त्या ठिकाणी या गोष्टीचा फायदा घेतात आणि मार्केटमध्ये कृत्रिम टंचाई त्या ठिकाणी निर्माण करत असतात आणि यामुळं कांद्याचे दर बहुतांशी त्या ठिकाणी वाढत असतात. याविषयी बाजारभाव वाढीविषयी आणखीन जर आपल्याला अपडेट पाहायचे असतील तर ते त्या ठिकाणी बांगलादेशची जी काही निर्यात आहे ती आता त्या ठिकाणी पुन्हा सुरू झालेली आहे आणि यावेळेस भारताला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बल्क क्वांटिटीमध्ये कांद्याची ऑर्डर ही त्या ठिकाणी आता मिळालेली आहे.
पहा, आता लागवडीचं क्षेत्र देखील त्या ठिकाणी बाजार मिळत नसल्यामुळं लागवडीचं क्षेत्र देखील आता महाराष्ट्रामधलं कमी झालेलं आहे आणि यामुळं मग येणाऱ्या काळामध्ये कांद्याची आवकसुद्धा त्या ठिकाणी कमी होईल. याशिवाय उन्हाळ कांद्याच्या उन्हाळ कांद्याचे जे काय चाळ आहे त्या चाळीमध्ये पूर्ण शेतकऱ्याचा जो काय कांदा आहे तो चाळीस ते पंचेचाळीस टक्के आता या क्षणी सडलेला आहे. आणि याचमुळं जर का आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठामध्ये मग त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, येवला असेल, कळवण असेल, चांदवड असेल, अशा ठिकाणी त्या ठिकाणी कधी काळीची आवक जी असायची ती साधारणतः वीस हजार आणि तीस हजार क्विंटल असायची, ती आज साधारणतः पाच ते सहा हजार प्रति क्विंटल एवढी त्या ठिकाणी आवक आलेली आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी बाजारभाव वाढीसाठी एक आशेचा किरण हे त्या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहे. येत्या सात ते आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी बाजारभावामध्ये चार ते पाच रुपयाचा फरक हा त्या ठिकाणी होऊ शकतो असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर अजूनही कांदा असाल आणि तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर कांद्याचे रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही व्यवस्थित निर्णय घेणं कांदा विक्रीबाबतचा त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला थोडा का होईना त्या ठिकाणी नफा मिळेल. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहता आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.